ते मी आज मालकी नाही, दोन मजली बिल्डिंगची मालकी नाही, मी माझ्या एका गाड्याची मालकी नाही.
स्वतःची मालकी.
माझ्याकडे आज बोलेरो गाडी आहे, दोन गाड्या आहेत. माझं शिक्षण नाही, माझे पहिले शिक्षण झाले मॅडम, पण डेली ही रोज म्हणलं तर नाही म्हणलं तर एक हजार रुपये रोज करते.
पहिली
मेहनत आहे, मेहनतीचं फळ आहे. सर्वांना ड्युटीवाल्यांना सुट्टी असतात, आम्हाला सुट्टी नसती. दोन रुपयाला गोळा होता तेव्हापासून आम्ही विकतोय.
दोन रुपयाला. नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. सध्या मी आहे काळेश्वर मंदिरमध्ये दर्शनासाठी आले होते आणि मला या ठिकाणी साईबाबा icegola center दिसला. ह्या शोभाताईंचा हा icegola center आहे. तर यांनी ह्या व्यवसायाची सुरुवात कशी केलेली आहे, यांच्याकडे कोणते कोणते फ्लेवर्स मिळतात त्याच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूयात. आम्हाला कोणता गोळा खाऊ घालणार मग आज?
तुम्ही सांगा मॅडम, तुम्हाला कोणतं आवडते तर मी तुम्हाला काला खट्टा सध्याला नाही ना मॅडम.
काला खट्टा नाहीये का? मग कोणता अवेलेबल आहे तो सांगा.
हा, काला खट्टा. हा ठीक आहे, चालते मी. चला मी आता गोळा बनवते, तिरंगा गोळा बनवते, सर्वांना आवडणारा. एवढ्या उन्हामध्ये खाल्ल्याने थोडंसं गळ्याला थंड वाटते.
कोणता कलर आहे तो?
हा मा ग्रीन ग्रीन कलर आहे मॅडम, ग्रीन कलर आहे. आणि हा तिरंगा, हा ऑरेंज कलर आहे. हा झाला तिरंगा गोळा. थोडी देर से आओ तुम, चक्कर मार के आ जाओ.
तर या ठिकाणी बघू शकता शोभाताईचा हा आईस गोल्याचा स्टॉल आहे. नमस्ते ताई, तुमचं नाव काय आहे?
नमस्ते, माझं नाव शोभा प्रभाकर चोपडे मॅडम.
अच्छा, कुठले आहात तुम्ही?
आम्ही नवीन हसापूर, वाघी रोड, नांदेड.
मग तुमचा हा स्टॉल कुठे असतो, कुठे कुठे असतो?
माझं मी असं जिथं जत्रे हे असतात, जत्रेला लग्नाचे कार्यक्रम असल्यावर, कुठं मंदिरामध्ये भंडारे असल्यावर अशा ठिकाणी मी नेऊन लावते.
अच्छा.
आणि माझ्या मिस्टरांचा असं पूर्ण नांदेडमध्ये फिरते. आमच्या दोघांचा पण गाडा हेच आहे आणि दोघांच्या बी गाड्याचं नाव एकच आहे, साईबाबा icegola.
अच्छा, आणि किती वर्षापासून मग हा तुमचा व्यवसाय आहे?
माझा हे दहा वर्षापासून आहे मॅडम, दहा वर्षापासून करते मी.
दहा वर्षापासून.
तर दहा वर्षापासून करते, माझे मिस्टर अगोदरपासून करतात.
अच्छा,
आमचा सिजनेबल धंदा आहे मॅडम. जसं सीझन हा जसं सीझन येईल तसं आम्ही धंदा करतो.
सीझनेबल आहे.
वाटाणा, हिरवा वाटाणा असते आमच्याकडं, भुईमुगा शेंग असती. तिथून म्हणलं तर माझं मी बेंटेक्स ज्वेलरी विकते, खेडे करते.
अच्छा,
तिथून म्हणलं तर नाही अजून म्हणलं तर जसं धंदा लागेल तसं जे येईल ते मी सुरू ठेवते.
आणि मग कसं वाटते तुम्ही तुम्हाला हा व्यवसाय करून?
छान वाटते मॅडम, छान वाटते. कारण की मी नाही म्हणलं तर एक हजार रुपये रोज कमवते मॅडम. नाहीच असं जत्रेमध्ये जास्त पडते, पण डेली ही रोज म्हणलं तर नाही म्हणलं तर एक हजार रुपये रोज करते. मेहनत आहे, मेहनतीचं फळ आहे, पण पडते. कुणाकडे हात पसरायची गरज नाही, आपल्या कोणा पाहुण्याकडे एक रुपया द्या म्हणायची गरज नाही, स्वतःच्या जीवावर आहे.
अच्छा,
आज मी माझं दोन मजली घर बांधलंय दोन ठिकाणी, पण कुणाकडे एक रुपया न घेता कुणाकडून एक रुपया स्वतःच्या जीवावर.
वाव, स्वतःच्या कष्टाचे.
माझे मिस्टर, मी, माझे मुलं, आम्ही हेच काम करतो.
सर्वांचे आमचे हेच बिझनेस आहे. जसं सीझन येईल तसं आम्ही करतो. सर्वांना ड्युटीवाल्यांना सुट्टी असतात, आम्हाला सुट्टी नसती. आम्ही घेतो म्हणलं तरी सुट्टी नाही.
हो, रोजच असते ना.
आम्हाला रे रोज डेली एकही दिवस आम्हाला सुट्टी नाहीये. डेली बारा महिने काम आहे आम्हाला.
अच्छा,
सरकारी ड्युटीवाल्याला तरी रविवारी सुट्टी येते, कोणते तरी देव दिवस आले तर सुट्टी येते, आम्हाला सुट्टी नाही. आम्ही
म्हणजे हा व्यवसाय तुमचा पूर्ण परिवार मिळून करतो.
पूर्ण परिवार मिळून करतो आम्ही.
आणि या ठिकाणी आज कोण कोण आले काळेश्वर मंदिरापाशी?
आम्ही चौघे आलो. तिकडं साईबाबा ice gola आहे का, माझे मिस्टर तिकडं आकाश पाळण्यापाशी गाडा लावलेत. हे माझा मुलगा इथं पाणी बॉटल विकतोय, हा एक मुलगा आहे सोबत. दोन्ही आम्ही चौघ जण करतो, चारही जण आम्ही हा व्यवसाय करतो आणि आम्हाला याच्यामध्ये चांगला फायदा आहे मॅडम.
अच्छा, आणि मग तुम्ही महिला आहात आणि मग प्र- प्रत्येक महिलांनी अ, या व्यवसायामध्ये, कोणत्याही व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे, त्यावर काय मत आहे?
हो, उतरायला पाहिजे मॅडम, उतरायला पाहिजे, काही लाज नाही. जग आहे दुनिया आहे, पाहुणे सोयरे धैर्य नाव ठेवतात, ते विचार करायचा नाही. नाव ठेवणारे ठेवतात, आपल्याला आपण पोट भरायचं बघतो आपण. हा, आपल्याला लाज कोण्या गोष्टीची वाटायला पाहिजे? कुणाकडे पैसे मागायला लाज वाटली पाहिजे की आपल्याला द्या आम्हाला शंभर दोनशे रुपये हजार रुपये द्या, आम्हाला हे हे प्रॉब्लेम झाले आम्हाला द्या हजार दोन हजार दहा वीस हजार, या गोष्टीची लाज वाटली पाहिजे.
हो.
स्वतः धंदा करण्याची काही लाज नाही मॅडम.
हो,
कोणताही काम करा, दोन गोष्टी सोडून कोणताही धंदा करा, त्याची काही लाज नाही. स्वतःच्या जीवा मला आता गर्व वाटते, मी कॉलर उचलून म्हणते मी आज मालकी नाही, दोन मजली बिल्डिंगची मालकी नाही, मी माझ्या एका गाड्याची मालकी नाही.
स्वतःची मालकी.
माझ्याकडे आज बोलेरो गाडी आहे, दोन गाड्या आहेत, स्कूटी आहे, सगळं आहे माझ्याकडे भरपूर काही. कोण्याच गोष्टीची मला कुणाकडे हा मेहनतीचं फळ आहे.
मेहनत केल्यावर फळ मिळतेच, कारण तुमचं दहा वर्षापासून तुम्ही हे मेहनत करत आहात.
दहा वर्षापासून, लहानपणापासून मी मेहनत करते, लहानपणापासून वयाच्या दहा वर्षापासून काम करते मॅडम.
अच्छा, मग काकू तुमचं एज्युकेशन काय झाले, शिक्षण काय झालेलं आहे?
माझं शिक्षण नाही, माझे पहिले शिक्षण झाले मॅडम, पहिली फक्त पहिलं.
पहिलीपासून? पहिली आहे.
हा, मी
मग नंतर का केलं नाही तुम्ही?
आमची परिस्थिती नव्हती मॅडम तशी शिकवण्याची माझ्या वडिलांची, आणि पहिले शिक्षण नव्हते तेवढे, शिकवत नव्हते म्हातारे माणसं, जुने माणसाला शिक्षण नव्हतं आवडायचं.
अच्छा, हा हा हा,
आणि गरीब लोकांना कसं आहे, काम जरुरी असते, कामच पाहिजे होतं.
हो,
आणि मी रात्री शाळा शिकले, साक्षरता अभियान होतं मॅडम तेव्हा, साक्षरता अभियान, तेच रात्री दिवसभर आपले कामं करायचे.
अच्छा
बकऱ्या होत्या आई बाबाकडं, बकऱ्या सांभाळायच्या, आई बाबा बकऱ्या सांभाळायचे, सकाळी सकाळी दूध घालायचं.
अच्छा
वयाच्या दहा वर्षापासून माझे काम चालू आहे मॅडम.
अच्छा, किती कौतुक तुमचं करावं तेवढं कमीच आहे.
वयाच्या
आणि आता तुम्हाला परिस्थिती तुमची चांगली आहे, तुमचं मेहनत करता तुम्ही.
कौतुकाचं काय नाही, करणं तर जरुरी आहे मॅडम. आता माझं खूप चांगलं आहे, हो सगळं चांगलं आहे मॅडम माझं. कशाच्या
आता हेच थोडंफार.
नाही नाही काही अडचण येत नाही मॅडम, काय येत नाही. कसं कधी सीझन स्लो असल्यावर होते, थंडी असले कमी जास्त होते, पण तरी पण हजार रुपये रोज कुठे गेलं नाही मॅडम.
हा हा, अच्छा, आणि या व्यतिरिक्त मग तुमचा कोणता व्यवसाय असतो सीझनेबल?
माझं बेंटॅक्स ज्वेलरी, बेंटॅक्स खेडे करते मॅडम मी स्कूटीवर.
अच्छा,
हां, खेडे करते मी, खेडे करते, कपडे शिवते, काही नाही काहीतरी चालू असते माझं.
म्हणजे प्रत्येक व्यवसाय महिलेनी प्रत्येक व्यवसायामध्ये उतरलंच पाहिजे.
उतरलंच पाहिजे. आज रात्रीला बघा हे थंड झालं की माझं दुसरं लागते, बेंटेक्सचं गाडा लागते, इथं स्टॉल लागते आता.
अच्छा,
हे आता सध्याला आहे उन्हाळ्यामध्ये हे चालते. संध्यापार झाली, संध्याकाळ झाली सहाच्या नंतर बांगडी बेंटेक्स कानातले ते विकतो.
हा, आणि मग आज तुमच्याकडे कोणते कोणते फ्लेवर्सचे आईसगोले आहेत?
आमच्याकडं आईस गोळ्यामध्ये ऑरेंज आहे, काला खट्टा आहे, ग्रीन आहे आणि रोज आहे. असे फ्लेवर आहेत चार पाच सध्याला, कारण की आम्ही मार्च मे मार्च एप्रिल पर्यंतच्या नंतर आम्ही काला खट्टा वगैरे चालू करतो.
अच्छा,
माझ्याकडं दहा रुपयापासून ते ऐंशी रुपयापर्यंत डिश आहे मॅडम. पण आता जत्रेमध्ये कसं चालतंय की जास्त महाग घेतात, तीस रुपयापर्यंत ठेवलेले आहे आम्ही आता इथं.
दहा रुपयापासून. हम्म हम्म हम्म.
बनवून दाखवतो तुम्हाला गोळाही.
हो. आणि मग किती रुपयाला गोळा होता तेव्हापासून तुम्ही स्टार्ट केले? दोन रुपयाला,
दोन रुपयाला गोळा होता तेव्हापासून आम्ही विकतोय.
आणि आता दहाला झालाय, वीसला झालाय.
आता दहाला वीसला झाला गोळा, डिश दहाला आहे, गोळा वीसला आहे. कमीत कमी वीस पासून स्टार्ट आहे.
वा, अच्छा, खरंच तुमच्या मेहनतीला सलाम.
नाही नाही, thank you madam.
नक्की. तर नमस्कार मंडळी, या शोभाताईंचा हा स्टॉल आहे साईबाबा ice gola center आणि तुमचा हा स्टॉल नांदेडमध्ये असतो आणि आज काळेश्वर मंदिरामध्ये यांचा स्टॉल लावलेला आहे.
नमस्कार. ice गोळा.
तर मंदिराला दर्शन घेण्यासाठी तुम्ही आला असाल तर या त्यांच्या स्टॉलला नक्की एकदा व्हिजिट करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.